राज्यात सर्वसामान्य नागरिकांच्या व गोरगरीब कष्टकरी घटकांच्या न्याय हक्कासाठी नेहमी मदतीला धावणारी टायगर पोलीस मित्र संघ या संघटनेने आता आता kalyan डोंबिवलीत पदार्पण केलं असून रविवारी kalyan पूर्वेत संघटनेच्या जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन संघटनेचे संस्थापक महेश फडतरे उर्फ अण्णा व महिला प्रदेशाध्यक्षा रश्मी वीर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. टायगर पोलीस मित्र संघाच्या वतीने kalyan डोंबिवली जिल्हाध्यक्षाची जबाबदारी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हा सचिव मनोज नायर यांच्याकडे सोपवली असून मान्यवरांच्या हस्ते नायर यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. तसेच संघटनेचे विद्यमान मुंबई अध्यक्ष प्रवीण पवार यांची पदोन्नती करत महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर उद्घाटन सोहळ्यात kalyan जिल्हा कार्यकारिणीच्या विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आलं. पोलीस प्रशासनाला सहकार्य करून सामाजिक विषयांना मार्गी लावण्याच्या उद्देशाने ही संघटना काम करत असल्याचं यावेळी संस्थापक महेश उर्फ अण्णा फडतरे यांनी सांगितलं.
आपली टायगर पोलीस मित्र संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. तर मुंबईचे जे प्रवीण भाऊ पवार आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला आज विभाग kalyan डोंबिवली जो विभाग आहे तो आज स्थापन होतो आहे आज इथं. तसंच आपलं कार्यालयाचं पण आज उद्घाटन केलेलं आहे. आपले जे मनोज सर आहेत ते त्यांना अध्यक्षपदी आपण निवड केलेली आहे. तर आपली संघटना जास्तीत जास्त बांधणी आपल्या मुंबईमध्ये वाढवावी त्यांनी. तसेच संघटनामध्ये जेवढे सामाजिक कार्य असतील किंवा जे पोलीस प्रशासनाला हाताला धरून जास्तीत जास्त त्यांच्यासाठी कार्यरत राहणे, जेवढे सामाजिक विषय असतील त्यांना न्याय मिळवून देणे, तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या संघटनेमार्फत व्हाव्या. तर या उद्देशाने आपण आज kalyan डोंबिवलीमध्ये आपली संघटनेचं स्थापना केलेली आहे आपण इथं. तर त्यांना पण एवढीच एक सदिच्छा देतो की संघटना वतीने आणि जे महिलांचे अध्यक्ष आहेत ते, तर त्यांची पण आज निवड केलेली आहे. तर महिला विभागाचे अध्यक्ष पण आज इथं आहे, तर ते पण जरा दोन शब्द सांगतील की बाबा महिला विभागाचा जो सेन्सिटिव्ह विषय आजकाल चालू आहे की महिलांचे जे लैंगिक अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार हे कुठंतरी थांबण्यात यावे. तर पोलीस प्रशासनाला पण एक कळकळीची विनंती आहे आपल्या संघटना वतीने की आपल्या संघटनेचे जेवढे काही सामाजिक अर्ज येतील किंवा महिलांचे जेवढे विषय येतील तर त्यांनी जास्तीत जास्त जरा दखल घ्यावी या विषयामध्ये आणि महिलांचे जेवढे अत्याचार आहेत ते कुठंतरी थांबण्यात यावे, एवढे एक संघटना वतीने मी एक त्यांना एक नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर पोलीस प्रशासन व नागरिक यांच्यामधील समतोल राखण्याचा मी प्रयत्न करणार, तसेच संघटना वाढीसाठी अहोरात्र मेहनत करण्याचं जिल्हाध्यक्ष मनोज नायर यांनी म्हटलंय.
संस्थापक अध्यक्ष अण्णा फडतरे भाऊ यांनी माझी kalyan डोंबिवलीच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. पोलीस प्रशासन व नागरिक यांच्यामधला समतोल राखण्याचा मी प्रयत्न करीन आणि जेवढं जास्तीत जास्त kalyan Dombivli, Ulhasnagar, Ambernath, Badlapur या ठिकाणी संघटना वाढवण्यासाठी मी मेहनत करीन. आपलं मार्गदर्शन व मुंबई अध्यक्ष, उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर रश्मिताई यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून संघटना बळकट करेन व करण्याचा प्रयत्न करेल. कोणत्याही प्रकारे संघटनेला गालबोट लागणार नाही याची मी पूर्णपणे काळजी घेईल आणि प्रशासनाच्या वतीने ज्याचे काय प्रश्न असतील नागरिकांचे ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. अडीअडचण आली तर आपण आहात, आपण महाराष्ट्रामध्ये काम करताय, प्रवीण भाऊ आहे माझ्यासोबत, बाकी सगळी आपली मंडळी माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मी काम करायला कुठेही घाबरणार नाही, कुठेही अशी अडचण येणार नाही. अडचण आली आपण मला साथ द्याल अशी मला विश्वास आहे. या संघटनेचं काम पूर्णपणे मी बळकट करेन अशी या ठिकाणी ग्वाही देतो.